छत्रपती संभाजीराजे यांना पकडून देणाऱ्या गणोजीचे पुढे काय झाले? 31 जानेवारीची रात्र होती. पन्हाळगडावर सगळीकडे शांतता पसरलेली होती. पन्हाळगडाच्या सर्व दरवाजावर पहारेकरी पहारा देत होते. पन्हाळ्याच्या कोकण दरवाजावर पहारा देणारा मेटकरी डोळ्यात तेल घालून राखण करत होता. अचानक त्याला दूरवरती पेटत्या मशालींची रांग दिसली. हे प्रकरण नेमके काय आहे हे त्याच्या पटकन लक्षात आलं. तसा तो पळत बालेकिल्ल्यात धावत आला आणि सरनोबत मल्लोजी घोरपडे यांना भेटून त्यांना सांगितलं की घात झाला घोरपडे बाबा. कोल्हापूरचा तळ संगमेश्वराच्या रोखाने दौडतोय, पण नेमके घोडे किती आहेत हे कळेना. लगेच पन्हाळ्यावरून हुकूम सुटले. मल्लोजी, संताजी व बहिर्जी यांना सोबत घेऊन कोकण दरवाजानं पन्हाळा उतरले आणि संगमेश्वराच्या दिशेने त्यांनी घोड्यांना टाच मारली. दुसरीकडे कोल्हापूरहून आंबाघाट मार्गाने मुकर्रब खान त्याच्या मुलासोबत संगमेश्वरला येत होता. जवळपास 1,500 सैन्य घेऊन संगमेश्वर जवळ येत होते. थोड्याच वेळाने संगमेश्वरात थांबलेल्या संभाजी महाराजांच्या कानावर ही बातमी पोहोचली. एकीकडे रायगडाला वेढा पडलेला होता तर दुसरीकडे शत्रू चालून येत होता. स्वराज्यातल्या असंख्य अडचणी पाहून आणि चहूबाजूने अडकलेले संभाजी महाराज शांतपणे एरझारा मारत होते. संभाजी महाराजांच्या लक्षात आलं की हा डाव आहे. कोल्हापुराशिवाय शत्रूचं आसपास दुसरा तळ नव्हता. एवढ्या आडवाट्या रस्त्यातून संगमेश्वरावर चालून येण्याची हिंमत त्यांच्यात नव्हती. अर्थात हा सगळा गणोजी शिर्के यांचाच डाव होता. या विचारात असतानाच घोड्यांच्या टापांचा आणि आरोळ्यांचा आवाज त्यांच्या कानावर आला. तसेच हातात तलवार घेऊन संभाजी महाराज बाहेर आले. मल्लोजी आणि त्यांच्या सैन्य देखील प्राणपणाने लढत होतं. सगळ्या लढणाऱ्या सैन्यांचा उद्देश एकच होता की शंभूराजांना तिथून सुखरूप बाहेर काढायचे. सगळ्यांनी घट्ट करून महाराजांना घोड्यावर बसवलं. गर्दीतून वाट तयार करत शत्रूशी सामना करत शंभूराजे नावडीच्या नदीकाठापर्यंत पोहोचले. पण त्यांच्या कानावर बातमी आली, मल्लोजी बाबा पडले. लगेच त्यांनी घोडा वळवला व सोबत असलेल्या संताजी आणि बहिर्जींना तात्काळ रायगडावर पोहोचण्याचा आदेश दिला आणि स्वतः लढायला लागले. मोठ्या दमानं ते लढले, पण अखेर शत्रूची दोर हातात बांधली गेली. इथलाच दोरखंडात बांधलेल्या शंभूराजांवर अरेरावी करायला लागला. पण थोडा वेळ जरी थांबलं तरी बाजी पलटू शकते हे लक्षात येऊन मुकर्रब खान जास्त वेळ न घालवता महाराजांना बंदिस्त करून तेथून निघाला. शिवाजी सावंत यांच्या Chhava या कादंबरीत असलेला हा प्रसंग अंगावर शहारे आणि डोळ्यात पाणी आणतो. पुढे शंभूराजांसोबत औरंगजेबानं जे केलं ते आपण सगळे जाणतो.
पण खऱ्या अर्थानं शंभू महाराज शत्रूच्या हाती लागले ते गणोजी आणि नागोजी शिर्के यांच्यामुळेच. पण नेमकं इतिहास काय सांगतो? गणोजी नागोजी यांनी ही गद्दारी कशासाठी केली, कशी केली आणि मुळात संभाजी राजानंतर पुढे गणोजींचं काय झालं? चला तर मग आज याबद्दल जाणून घेऊया. अफजल खानाचा कोथळा बाहेर काढल्यानंतर अर्थातच शिवाजी महाराजांची कीर्ती सगळीकडे पसरलेली होती. त्यानंतर त्यांनी शृंगारपुराकडे आपलं लक्ष वळवलं. सुर्वे नावाचा मराठा सरदार तिथे स्वतंत्र राज्य करत होता. सुर्वेंचा पराभव केल्यानंतर त्यांचे पराक्रमी सरदार पिलाजी शिर्के यांच्यावर महाराजांचा प्रभाव पडला आणि ते स्वराज्यात आले. महाराजांनीही त्यांना आपलंसं करून शृंगारपूर आणि आजूबाजूची काही गावं इनामात दिली. पुढे त्यांच्यासोबत नातंही तयार झालं. ही सगळी व्यवस्था, हे सगळं नातं पुढे चालू ठेवण्यासाठी शिवरायांनी आपल्या मुलीचा विवाह पिलोजींचे पुत्र गणोजी यांच्याशी लावून दिला. शिर्के यांची लेक येसुबाई यांना सून म्हणून आपल्या घरात आणलं. तेव्हा वतनदारी ही महत्त्वाची समजली जात होती आणि आपल्या परिसराची वतनदारी आपल्याला मिळावी ही गणोजीराव शिर्के यांची इच्छा होती. पुढे अनेक वेळा त्यांनी येसुबाई आणि संभाजी महाराजांना ही इच्छा बोलून दाखवली. पण वतनदारीच्या आडून सर्वसामान्य शेतकऱ्यावर अन्याय होतो या कारणाने वतनदारी बंद करून स्वराज्यात सरदारांना पगार दिला जायचा. नातेवाईक असूनही आपल्याला वतनदारी का मिळत नाही याचा राग मनात ठेवून गणोजी शिर्के यांनी औरंगजेबासोबत आपले संबंध वाढवले. अर्थात याची खबर छत्रपती संभाजी महाराजांना लागली होती. पण तिथे चालू असलेल्या हालचालींचा मागोवा घेण्यासाठी यांनी एकदा कवी कलश यांना तेथे पाठवलं, पण त्याचा फारसा फायदा झाला नाही. उलट गणोजी शिर्के यांनी कवी कलशाचा अपमान करून त्यांना हाकलून लावलं. तोडगा काढण्यासाठी शृंगारपुरात ते गेले. तिथे गेल्यावर गणोजी शिर्के ऐकण्याच्या मनस्थितीत नव्हते. पुढं त्यातून युद्ध झालं. अर्थात युद्धात शिर्क्यांना माघार घ्यावी लागली. पण आपली माणसं आपल्याच विरोधात जातात, स्वराज्याच्या विरोधात जातात, हीच खल शंभूराजांच्या मनात अजूनही सलत होती. युद्ध झाल्यानंतर कवी कलश यांना काही काम सांगून महाराज पन्हाळ्याच्या दिशेने आले. पुढे 32 शिराळा, सातारा, वाई मार्ग महाड घाटाने रायगडावर ते पोहोचणार होते. पन्हाळ्यावर आल्यानंतर त्यांनी बरेच न्यायनिवाड्याची कामे केली व ती पारही पाडली. ही कामे झाल्यावर मल्लोजी बाबांशी बोलत असताना त्यांना कळलं की शत्रू कोल्हापुरात स्थान देऊन बसलाय. पन्हाळ्यावर शत्रूंचा डोळा होता, पण मल्लोजीसमोर त्यांचा निभाव काही लागत नव्हता.
हे ऐकून महाराजांना बरं वाटलं. अशातच किल्लेदाराने बातमी दिली की रायगडाला इतिकाद खानाचा घेर पडलाय. क्षणात शंभूराजांसमोर रायगड उभा राहिला. अर्थात तात्काळ निघावं लागणार होतं, पण ठरलेल्या मार्गावर औरंगजेबाच्या फौजी असल्याने त्यांना संगमेश्वरशिवाय दुसरा कुठलाही पर्याय नव्हता. गरज लागली तर कळवू, मग तुम्ही पाठोपाठ या, असं त्यांनी मल्लोजींना सांगितलं. ते संगमेश्वराच्या दिशेने जायला निघाले. शिर्क्यांच्या पागेचा रखवालदार अर्थात धर्मा महार याला देसाईच्या माणसांनी मारलं होतं. तोच देसाई महाराजांकडे मदतीसाठी आला तेव्हा इमानदार चाकराला मारल्याबद्दल मसू, कोतळूक, तुरवटे तर्फेंचा सारा गाव सरकारात अमानत करून घ्या असा आदेश कवी कलशाला शंभूराजांनी दिला. इतके होऊनही एकीकडे शिर्क्यांच्या रखवालदाराचा खून करणाऱ्या माणसाला शंभूराजे एक प्रकारे शिक्षा देत होते, तर दुसरीकडे शृंगारपूरहून पळालेले गणोजी आणि कान्होजी मुकर्रब खानाच्या तळावर जाऊन त्याला भेटत होते. शिवरात्र अगदी तोंडावर आली असताना देखील रात्रभर कोल्हापूरच्या मुकर्रब खानाच्या तळावर छत्रपती कुठे आहेत, दिमतीला किती माणसं आहेत याची खडानखडा माहिती गणोजी आणि कान्होजी शिर्के यांनी त्या खानाला दिली. असं असताना आज छत्रपती संभाजी राजांच्या कानावर दुसरी एक बातमी आली. प्रत्यक्ष न्यायाधीश प्रल्हाद पंतांनी मोघल मनसबदार गणोजी शिर्केला लिहिलेला खलिता त्यांच्यासमोर आला. त्याखाली त्यात लिहिलं होतं की रामराजे एकले आहेत, त्यांनाच हातात धरून गादीवर बसविले तर कुल एकाखाली तुम्हाला मिळेल. छत्रपतीसाठी हा एक मोठा धक्का होता. अनेक वादळ सुरू असूनही संगमेश्वरात महादेवाचे अनुष्ठान करण्यात आले. संगमेश्वराच्या सरदेसाई वाड्यात यज्ञकुंड भरला. सगळे गाव पंक्तीला हजर होते. संगमेश्वरातला हा शेवटचा दिवस आणि नंतर महाराज रायगडला निघणार होते असं सगळं ठरलेलं होतं. पण याच वेळेला गणोजी शिर्केनं मुकर्रब खानाला बातमी दिली की संगमेश्वराला 500 घोडे आहेत, आजूबाजूला खड्या चढणीचे कड आहेत, आजूबाजूला मातबरीचं ठिकाण नाही. पन्हाळ्याचे घोरपडे जरा सांभाळले तर संभाजीराजे हातात येतीलच. फक्त काम फत्ते झालं की आमच्या वतनदारीचं बादशहाला सांगायला विसरू नका, असं शिर्के त्या मुकर्रब खानाला सांगत होते. ही बातमी ऐकून मुकर्रब खान आणि त्याचा मुलगा 1,500 हत्यारबंद सैनिक घेऊन निघाले. त्यांच्यासोबत होते कान्होजी, गणोजी शिर्के आणि नागोजीराव माने.
जिथे शंभू महाराज थांबले होते तिथेच नेमकं कसं जायचं हा रस्ता गणोजी त्यांना सांगत होते. अर्थात त्यांच्यामुळेच रात्र असूनही तो कठीण रस्ता तुडवत ते संगमेश्वरात पोहोचले आणि पुढे होत्याचं नव्हतं झालं. शंभूराजे गेल्यानंतर गणोजी औरंगजेबाच्या सैन्यात होते. एकदा जिंजीत राजाराम महाराज असताना तिथे शत्रूचा वेढा पडला तेव्हा खंडोबा यांनी गणोजी शिर्के यांना दाभोळचं वतन देऊन राजाराम महाराजांची सुटका करून घेतली असं देखील बोलले जातं. त्यांच्यानंतर त्यांच्या पिढ्यांना देखील मराठा साम्राज्यात नाराजीचा सामना करावा लागला अशी ही चर्चा आपल्याला ऐकायला मिळते. काही जण असं म्हणतात की गणोजी शिर्के यांनी औरंगजेबासोबत हात मिळवून एक प्रकारचा गनिमी कावाच केला. मित्रांनो, गणोजी शिर्के यांना वतनदारी पाहिजे होती हे आपल्याला इतिहासात प्रकर्षाने दिसून येते. शंभूराजांना कैद झाली तो 1 फेब्रुवारीचा दिवस मराठा साम्राज्यासाठी काळा दिवस ठरला. जय भवानी, जय शिवाजी, जय शंभूराजे.